रत्नागिरी- सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या जागेचा तिढा पुढील एक दोन दिवसात सुटेल, सुनील तटकरे यांनी व्यक्त केला विश्वास. लोकसभा निवडणूक आता खूपच जवळ येऊन ठेपली आहे. अशातच अद्याप रत्नागिरी- सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची जागा भाजप व घटक पक्षांकडून निश्चित झालेली नाही व या जागेवरून तर्कवितर्कांना उधाण आलं आहे. नक्की ही जागा कोणासाठी सुटेल, भाजप की शिंदे गटाला ही जागा सुटेल याबाबत उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. तथापि रायगड लोकसभेसाठी स्वतःची जागा निश्चित केलेले रायगड लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार सुनील तटकरे यांनी पुढील एक दोन दिवसात या जागेचा तिढा सुटेल असा विश्वास व्यक्त केला आहे. सुनील तटकरे हे शनिवारी दापोलीत आले होते, त्यावेळी त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली.
आज उद्यापर्यंत नाशिक जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मिळावी असा आमचा आग्रह त्या ठिकाणी आहे. रत्नागिरी असेल, ठाणे असेल, पालघर असेल, मुंबईतल्या काही जागा असतील, यातला निर्णय उद्या किंवा परवापर्यंत होईल. आणि त्या निवडणुका, काही निवडणुका या पाचव्या टप्प्यात आहेत, त्यामुळे काही कालावधी त्या ठिकाणी आहे. त्यामुळे योग्य कालावधीमध्ये समन्वय राखत महायुतीचं जवळपास नव्वद टक्के जागा वाटप झालं, उमेदवारसुद्धा घोषित झाले, काही दोन चार जागेवरती राहिले असतील तर संपेल.